नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता मी मामाकडे आलेली आहे. कालच आमचं गेट टुगेदर वगैरे झालं आणि आज सकाळी सकाळी उठून मामाच्या गावामधून कार्तिकीची जे दिंडी निघत असते त्याचा मी आनंद घेत आहे. तर आता तिकडे थोडीफार थंडी कमी आहे, तर आम्ही सकाळी दिंडीचा आनंद वगैरे घेतला आणि त्यानंतर आता माझे चुलत मामा म्हणजेच संजू मामा आमच्या शेजारीच असतात आणि काजलही आता माहेरी आलेली आहे दिवाळीसाठी. तर आम्ही तिथं आलो, चहा पाणी घेतलं आणि आता गप्पा गोष्टी करता करता आमचा विषय निघाला की ते सर्वजण आलेच आहेत, चला तर मग इच्छा देवीला जाऊन येऊयात. मग आमचं सर्वांना ठरवलं आणि माझ्या दुसऱ्या मामाची मुलगी आहे सोनू, तीही हो बोलली. तर आम्ही सर्वचे सर्व मिळून आता इच्छा देवीवर जायसाठी निघालो. रस्त्याने कसं जायचं काय वगैरे असा विषय आमचा चालूच होता. तर विवेक बोलला की पायी पायी वगैरे जाणं किंवा बसने वगैरे जाणं यापेक्षा मी ऑटो करून देतो तुम्हाला, ऑटोतच जा, म्हणजे सेफली जाताही येईल आणि तुम्हाला जास्त त्रासही होणार नाही, कारण बाळ वगैरे सर्वांसोबतच आहे. म्हणून मग त्याने पेशल आम्हाला ऑटो करून दिला. आम्ही ऑटोने छान प्रकारे इथं इच्छादेवीवर पोहोचलेलो आहोत आणि आमच्यासोबत मामीही आल्या आहेत, कारण बॅग आणि मुलं वगैरे सर्वांना सांभाळायला कोणीतरी पाहिजेच. म्हणून आम्ही मामींनाही म्हटलं की चला आमच्यासोबत चला, म्हणजे कसं आमची मुलं वगैरे सांभाळायला तुम्ही मोकळे व्हाल आणि आम्ही शांतपणे निवांतपणे आमची जी ट्रीप आहे छोटूशी ते आम्ही एन्जॉय करू शकू. मामी बोलल्या चला ठीक आहे. तर मग आम्ही सकाळी नाश्ता वगैरे केला आणि आता इच्छादेवीवर पोहोचलेलो आहोत. पोहोचताबरोबरच समोरच केळी चिप्सचं दुकान दिसलं, तर शचीचं सुरू झालं, मला चिप्स पाहिजे, चिप्स पाहिजे. तर तिला म्हटलं आधी आपण देवीला नमस्कार वगैरे करून येऊ, त्यानंतर आपण चिप्स घेऊ. पण बाई ऐकायला तयारच होत नव्हती. मी तिची गोष्ट घेतली नाही, तर मग ती मावशीच्या नादी लागली, मावशी चल ना मला घेऊन दे, घेऊन दे. मग काय मावशीच्या समोर बाईनं रणपळ केला, मावशीने लवकरच घेऊन दिला. आणि आता तिचं हे जास्त सुरू झालेलं आहे की आईने नाही म्हटलं तरी मावशी आणि आजी वगैरे कोणासमोर थोडंसं रडपड केलं म्हणजे सर्व आपल्याला देतातच. तिला काहीही पाहिजे असलं की ते मला सोडून बाकी सर्वांना आता गोष्टी मागत असते.
तर चला आम्ही चिप्स वगैरे घेतले आणि पुढे आलो. तर पुढे खूप सारे इथं मंदिराचे जे दुकान आहे ते लागलेले आहेत. तिथं सर्व पूजेचं सामान वगैरे आणि खेळणी वगैरे असं मिळतात. तिथल्या एका दुकानात आम्ही आलो तर चपला वगैरे तिथं काढलेत आणि पूजेचं सर्व जे साहित्य होतं ते तिथून आम्ही घेतलं आणि आता समोर जायसाठी निघालो. तर एकाच दुकानात सर्वांनी न जाता तिथं आजूबाजूंचे दुकान होते तसं एका एका दुकानात आम्ही दोन दोन तीन तीन जणी गेलो, कारण आम्ही 5-7 मुली होतो. त्यामुळे दोन तिथं दोन दुसऱ्या दुकानात असं म्हणजे सर्वांना राग यायला नकोच, कारण राग यायची त्यात काही गोष्ट नाही आहे. पण मग एकाच दुकानात गर्दी न करता आम्ही आजूबाजूच्याही 2-3 दुकानात सर्वजण फिरून आलो. सर्वांना पूजेचे जे साहित्य होतं ते घेतलं आणि आता आम्ही मंदिराच्या दिशेने जायला निघालो. तो समोर सुचिता सिंह दिसला तर तिची रिॲक्शन बघा.
हो गई का?
आम्ही सिंह वगैरे बघितलो आणि तिथून निघालो समोर. तर समोर चालतच होतो तर तो साईडला तिथं छान प्रकारे खेळणे वगैरे म्हणजे झुले वगैरे असं काही होतं. तर ते शचीला दुरूनच दिसलं तर खाली उतरली आणि जोरात पळत सुटली. तेच पल्लवीने तिला घेऊन आली. आणि लहान मुलांचं कसं असतं ना, खेळण्यांकडे जास्त धाव असते. पण म्हटलं चला पहिला आधी दर्शन घेऊया, त्यानंतर बाकी सर्व गोष्टी करूयात. पण मुलं असे आहेत की ऐकायलाच तयार नाही. आणि त्यामध्ये सोनूचं आणि काजलचं दोघांचेही बाळं छोटे होते, पण माझी मुलगी मोठी आहे, तिला समजते वगैरे, त्या कारणानं ती थोडीशीही शांत बसायला तयार नव्हती. आणि एकाजवळून दुसऱ्याकडे, दुसऱ्याजवळून तिसऱ्याकडे असं तिच्या चालू होतं, कारण ती शांतच बसत नव्हती. त्यामुळे तिला एक एक जण घेऊन तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. तर चला शेवटी फायनली आता आम्ही मंदिराच्या गेटपर्यंत पोहोचलोत. आणि सर्वात आवडीची गोष्ट अशाची जी म्हणजे घंटी वाजवणं आणि दानपेटीमध्ये पैसे टाकणं. तर मंदिराच्या खालीच ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांच्याच शेजारी देवीच्या पादुका आहेत, तिथं आम्ही नमस्कार वगैरे केला. आणि आमचं कोणाचंच म्हणजे आता मी तर शूट घेत होती, पण बाकीच्यांचे काही हात पुरत नव्हते, म्हणून काजलनेच शचीला घेतलं आणि घंटी वगैरे वाजवून दिली. त्यानंतर बाईचं सुरू झालं, मला पैसे दे पैसे दे, दानपेटीत पैसे टाकायचे. मग मी तिला पैसे वगैरे दिले, आम्ही दानपेटीत पैसे टाकले आणि आत्ता चाललो आम्ही पायऱ्यांनी वरती. आणि उंच पायऱ्या चढायला म्हटलं म्हणजे प्रत्येकाला जम लागतो. आणि आमची शची बघा, तिला कडीवर घेऊन आम्ही जायला लागलो, पण तिचं नाही, मला पायी पायी चालायचं आहे. आणि बाळाला घेऊन चालणं वगैरे म्हटलं तर कठीणच असतं. आता काजलची मुलगी झोपलेली होती तर मामीनं तिला घेतलं आणि मामी चालायला लागला तर मामीलाही दम लागला आणि त्याही थोड्या वेळ आता पायरीवर बसलेल्या आहेत. आणि शची 2-4च पायऱ्या चढली आणि तेवढ्यातच थकलेली आहे. बघा ती काय म्हणते.
हां, पाय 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 चालून थकून गेली बाळा तू. बरं
शची प्रकारे आम्हीही सर्वजण चालून चालून थकलो होतो, कारण खूप दिवसाचं तसं चालणं नाही आहे, त्यामुळे सर्वांनाच दम लागत होता आणि उंच पायऱ्या चढायचं म्हटलं म्हणजे सर्वांनाच दम लागतो. तर उठत बसत आम्ही आता सर्व पायऱ्या चढून वरती मंदिरावर आलेलो आहोत. मंदिरात आले तर मंदिराचा गाभारा जो आहे तो आता खूपच बदललेला आहे, कारण आधी फक्त मंदिर थोडंसं होतं, समोर पायऱ्या पायऱ्याच होत्या. आता त्यांनी समोरचंही जे आवार आहे ते पूर्ण मंडपच तिथं बनवून घेतलेलं आहे. आधी इथंच पायऱ्या होत्या, पण आता त्यांनी तिथंही छान प्रकारे स्लाब वगैरे टाकून तिथंच बारीसाठी जो रस्ता आहे तो त्यांनी बनवून घेतला. तर बारीसाठी जे आखाडे वगैरे त्यांनी टाकले होते त्यातूनच आता बारी लागलेली होती. आणि आम्ही आतमध्ये आता जिथं देवीचं स्थान आहे तिकडे आम्ही जायला लागलो. तर आज जास्त काही गर्दी नव्हती, त्यामुळे आम्ही लवकरच आलोत आणि अवघ्या 5-10 मिनटातच आम्ही मंदिराजवळ म्हणजे तिथं मेन देवीची मूर्ती आहे तिथपर्यंत आम्ही आता पोहोचलो. आणि बघा शचीचं काय चालू आहे, त्यामध्येही तिला खेळण्याचं सुचते आहे. आणि जे देवीचं मेन मंदिर आहे त्याच्यासमोरच छान पाळण्यामध्ये देवीचा फोटो वगैरे ठेवलेला होता, तर त्याला बघूनच शचीचा नमस्कार वगैरे करणं सुरू झालं. आणि चला फायनली आता आम्ही मंदिरात पोहोचलो आणि पोहोचल्याबरोबर तिथंही शचीला दानपेटी दिसली आणि सुरू झालं मला पैसे टाकायचे, पैसे टाकायचे. मग तिला तिथंही पैसे दिले आणि बाईने पेटीमध्ये पैसे टाकले. त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला. तर आम्ही आल्यानंतर थोडेफार जे तिथले भाविक होते त्यांचीही गर्दी वाढली. बाकी आता सुट्ट्या वगैरे चालू असल्याकारणाने बाकी ठिकाणचेही जे भाविक भक्त होते तेही तिथं जमलेले होते, तर त्यामुळे थोडीफार आम्ही तिथं मंदिरात पोचल्यानंतर गर्दी झाली. पण तरी थोड्या वेळातच आमचं दर्शन वगैरे झालं. देवीची आम्ही पूजा वगैरे केली, नमस्कार केला आणि देवीचं जे रूप आहे ते मनमोहक रूप डोळ्यामध्ये भरून आम्ही देवींना परत परत नमस्कार केला. आणि नंतर आम्ही जे सर्वजण होतो त्यांनी एका पाठोपाठ एक नमस्कार केला. आणि बाहेरच छान प्रकारे सभामंडप आहे, तिथं सभामंडपामध्ये सर्वजण जमलेत. आणि इथली अशी एक मान्यता आहे की देवीचे जो मागचा भाग आहे, पाठीमागचा भाग, तिथं पैसे असतात, म्हणजे कॉईन वगैरे असतात, ते चिपकवतात. त्या असं म्हणण्यात येतं की जे कॉईन वगैरे चिपकवून आपण आपली जी इच्छा असते ते इथं मांडायची असते. तर तो कॉईन जर चिपकला तर याचा अर्थ आपली इच्छा पूर्ण होईल आणि जर नाही चिपकला तर आपली इच्छा पूर्ण होणार नाही, अशी एक इथली मान्यता आहे. तर चला इथं परत शचीला दानपेटी दिसली आणि परत शचीचं रडणं पडणं सुरू झालं. तर आता पल्लवी तिला घेऊन गेलेली आहे दानपेटीमध्ये, तर परत तिने पैसे टाकले आणि वापस आम्ही आता आलेलो आहोत, बाहेर आलोत. आणि मी आता जे सांगितलं तुम्हाला की ते कॉईन चिपकवायचे असतात. आणि माझी जी मावस बहीण आहे शिवानी, तिला अशा गोष्टीमध्ये जास्तच इंटरेस्ट आहे आणि ह्या गोष्टी तिला खूपच आवडतात. तर बाईचं सुरू झालं, मला कॉईन चिपकवायचा आहे, मला चिपकवायचा आहे. आणि ही बघा तिने चिपकवला आणि तिचा कॉईन चिपकलेला आहे.
आणि त्यानंतर मग पल्लवी कुठे मागे राहणार, तिनेही मीही चिपकवते मीही चिपकवते. मग तिनेही छान प्रकारे तिची जी इच्छा असेल ते तिने इच्छा तिथं व्यक्त केली आणि जो कॉईन होता तो तिने चिपकवला. त्यानंतर तिथंच सभामंडपामध्ये छोटंसं परत इच्छादेवीचं एक छोटं मंदिर आहे. म्हणजे जे आधीचं जुनं मंदिर होतं ना तेही मंदिर आहे. त्यानंतर हे जे आता आपण बघितलं ते मोठं इच्छादेवीचं मंदिर हे त्यानंतर बांधण्यात आलेलं आहे. तर हे छोटीशी जी इच्छादेवीची मूर्ती आहे ही छोटी ichhadevi इथं स्थापित आहे. तर त्या छोट्या इच्छादेवीचाही आम्ही पूजा वगैरे केला, नमस्कार केला आणि त्यानंतर बाहेर आता आवारात आम्ही बसलेलो आहोत. आणि आपण बघू शकतात की किती छान आणि मनमोहक इथलं वातावरण आहे. कारण उंचावर असलं कारणानं पूर्ण व्यवस्थित असं छान खालचं वातावरण दिसतं. छोटे छोटेसे घरं, छोटे छोटे झाडं वगैरे सर्व ते मस्त मनमोहक आम्ही वातावरण बघितलं. त्यानंतर सर्वांचं चालू झालं, चला फोटो काढूयात, फोटो काढूयात. आणि आमच्या मुलांचं काही वेगळंच चालू होतं, कोणाला भूक लागली, कोणाला पाणी पाहिजे होतं. आणि आमचं सुरू होतं चला खाली बसा, खाली बसा, तुमचे फोटो काढते, फोटो काढते. पण मुलं कोणाचं ऐकणार आहे, तिघचे तिघंही शांत बसायला तयारच नव्हते. एक शांत बसायचं तर दुसरं काय करायचं. शेवटी काजलने त्यांच्यासमोर डान्सच केला, तेव्हा कुठं तिला बघून ते शांत बसले आणि त्यांनी फोटो काढून दिले. तर चला मुलांचे काही फोटो काढले, त्यानंतर आम्हीही काही फोटो काढले आणि आता पायऱ्यांनी आम्ही खाली उतरत आहोत. तर ह्या मंदिराचा जे रस्ता आहे तर चढण्याचा रस्ता वेगळा आहे आणि उतरण्याचा रस्ता वेगळा आहे. तर मंदिराच्या पाठीमागून परत तिथे पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या हा उतरायचा रस्ता आहे, त्या पायऱ्यावरून उतरत उतरत आता आम्ही खाली आलेलो आहोत. तर आम्ही खाली उतरताना मधामध्येच इथं एक भैरवबाबाचं मंदिर लागतं आणि त्यानंतर परत एक दुसरं मंदिर लागतं, ते म्हणजेच की दत्ताचं मंदिर आहे. तर हेही मंदिर खूप जुनं आहे. जेव्हा हे इच्छादेवीचं मंदिर बांधण्यात आलं तेव्हापासूनच हे इथं दत्ताचं मंदिर आहे. भैरवबाबाचं मंदिर तरी आता अवघ्या 5-7 वर्षामध्येच बांधण्यात आलेलं आहे, पण हे जे दत्ताचं मंदिर आहे ते खूप जुनं आहे. तर तिथं दत्ताच्या मंदिरामध्ये येऊन आम्ही दत्त महाराजांना नमस्कार वगैरे केला आणि तिथून खाली उतरलो. खाली उतरताबरोबरच तिथं पाळणे वगैरे होते आणि सर्वजण लहान होऊन आता पाळण्यांचा आनंद घेत आहे. सर्वजण पाळण्यांमध्ये बसलेत आणि मस्त प्रकारे जसं काही लहानच आहेत सर्व असे त्या पाळण्यांमध्ये बसून आनंद घेत आहे. नंतर तिथं शेजारी घसरगुंड्याही होत्या. मग काय मुलं तर मुलं, मुलांच्या आईही तशाच झाल्या, सर्वांनीच घसरगुंडीचा आणि पाळण्याचा आनंद घेतला.
थोडा वेळ आम्ही तिथं थांबलो आणि लवकरच तिथून निघायची घाई केली, कारण आमचा जो ऑटोवाला होता त्यांचेही आम्हाला फोनवर फोन येत होते, पण कुणालाच निघावं असं वाटत नव्हतं. शेवटी आम्ही लवकरच तिथून निघालो आणि आलो तर आमच्या खेळण्यांच्या दुकानाजवळ. आणि खेळणे बघून हे बघा शेतीचं कसं रडणं पडणं सुरू आहे. तर सर्वात आधी तिला पियानो पाहिजे होता, तर पल्लवीने तिला पियानो घेऊन दिला. आता तिला पियानो नको आहे आणि तिला दुसरे खेळणे पाहिजे. तर हे बघा किती हुशार आहे, तिचा पियानो घेतला आणि काजलच्या मुलीला देऊन दिला. हे घे बाळा तुला घे, मला नको आहे असं करत तिला तो देऊन दिला. मला दुसरंवाला खेळणं पाहिजे म्हणे मावशी, मला आता हे नको आहे. मग काय मावशी तिचंच ऐकते. मावशी तिला दुसऱ्या दुकानात घेऊन गेली आणि परत तिथून एक खेळणं घेतलं, परत अजून दुसऱ्या दुकानात गेले. असे 2 ते 3 दुकानात तिने फिरवले आणि खूप सारे खेळणे तिने घेतले. तर चला आता दुपार झालेली आहे आणि आता घरीही आम्हाला लगबगीने जायचं आहे, कारण सर्वांना चांगल्याच प्रकारे भूकही लागली. मग लवकर आम्ही तिथून आवर्त घेतलं आणि मुलांनाही आता झोप आलेली होती, त्यामुळे मुलंही चिडचिड करत होते, कारण काजलच्या मुलीची तरी झोप झाली होती, पण सोनूचा मुलगा आणि माझी मुलगी दोघंही झोपले नव्हते, त्यामुळे ते दोघंचे दोघं आता चिडचिड करायला लागले. त्यामुळे आम्ही लवकरच तिथून निघालो. थोड्या वेळात जे आहे ते घरी पोहोचलो. घरी आल्यानंतर जेवण वगैरे केले, मुलांना झोपवलं आणि गप्पा गोष्टी थोड्या चालूच होत्या. तोच माझ्या फ्रेंडचा कॉल आला की आपलं भेटणं बोलणं झालं नाही आहे, तर माझ्या मुलीची तब्येत बरी नाही, माझं तुझ्याकडे येणं होत नाही, तर तूच ये. तर मग संध्याकाळी तो वेळातला वेळ काढला आणि तिच्या घरी आम्ही भेटायला गेलो. तर माझी एक दुसरी फ्रेंड आहे रुपाली, तिला मी म्हटलं चल आपण जाऊयात, तर ती बोलली ठीक आहे जाऊया. तर ती मी आम्ही दोघीची दोघी तेजश्रीच्या घरी आलो, तर तिथंच दीपालीलाही बोलून घेतलं. चला तर आता आमच्या चालतील खूप वेळ गप्पा, पण हा जो व्हिडिओ आहे तो मी इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटते अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.